मुंबईला पॉवर सर्व्हिसला आता वीसला रिटायर झालेलो आहे आणि माझा मुलगा एम एस ई बीमध्ये भुसावळ प्लॅन्टला सध्या उपकार्यकारी अभियंता म्हणून कार्यरत आहे.
सर्वांना सविनय क्रांतिकारी जय भीम. मंगल परिणय आयोजित मोफत बौद्ध वधूवर पालक परिचय मेळावा टागोरनगर येथे संपन्न झाला. त्याचे काही क्षणचित्र.
त्याचं मी आपल्या स- माझ्या इच्छेप्रमाणे रिटायरच्या अगोदर त्याचं लग्न आटोपून घ्यावं आणि रिटायरनंतरचं लाईफ एन्जॉय करावं म्हणून मी दोन हजार एकोणीसला मुलाचं लग्न लावून दिलं होतं. इंजिनिअरिंगचा पगार किती असतो हे ज्याची त्यांनी ओळखून घ्यावं. तर तो आता सध्या उपकार्यकारी अभियंता या पदावर कार्यरत आहे. आम्ही फेडअप झाल्यामुळे जास्त शिकलेली मुलगी नको आहे, परंतु त्याला साजेशी अशी डिग्री होल्डर पाहिजे. B A, B com, M A, B S C वगैरे चालेल आम्हाला. ग्रॅज्युएट लेवलची मुलगी पाहिजे. तिची हाईट.
चौऱ्याऐंशी. शिक्षण एम ए झालेलं आहे आणि शासकीयमध्ये I T I झालेलं आहे एक वर्षाचा प्लंबर म्हणून.
जेवढं मुली मुली पण शिकल्या, मुलं पण शिकले, पण कुठंतरी विचारांचा मतभेद झालेला आहे. आपल्याच नात्यांमध्ये आपलाच विश्वास राहिला नाही. म्हणून वधूवर मेळावा घेणं, ग्रुप तयार करणं, ह्या संस्था उदयास येऊन यांनी खूप मोलाचं काम केलंय. पण कुठंतरी विश्वास पण हा महत्वाचा असतो. आपली मुलगी कर्तबगार आहे, आपला मुलगा कर्तबगार आहे, तर लग्न म्हणजे तो बहीण भाऊ आहे का त्यांचा रक्तगट एक नसतो, स्वभाव सारखे नसतात, पण कुठंतरी जुळवून घेतलं, कुठंतरी ऍडजस्टमेंट असते. मी म्हणत नाही सगळ्यांनी ऍडजस्ट, पण ऍडजस्ट होणं हे फार महत्वाचं आहे. त्याजवळ गाडी बंगला पाहिजे, घर पाहिजे, सगळ्या सुखसोय. जर सुखसोय पाहिजे तर मग कर्तृत्वाला वाव कधी म्हणणार आहे? तुम्हाला सगळ्या सुखसोयी घरात आहे. मग मा- मी स्वतः एम एल एल बी झाले. प्रत्येक स्त्री ही कर्तबगार आहे, प्रत्येक. मी म्हणत नाही शिकलेली, बिन शिकलेली, घरकाम करणारी असो, दहावी शिकलेली असो, बारावी, कर्तबगार आहे की नाही? आपण सगळे माणसे आज बीपी आहे, शुगर आहे, थायरॉइड आहे, कोणाला म्हणून आजार नाही. दवाखान्यात गेलो का ते किराण्याची लिस्ट सांगते सांगते तुम्ही या टेस्ट करा, तो टेस्ट करा. चाळीसच्या नंतर लोकांचा भरोसा राहिला नाही. कधी लग्न होणार, कधी संसार होणार? आज जर असं झालं तर वृद्धाश्रम. गरिबाची करून आणा, काय फरक पडत नाही, तिला शिकवा. बाई असं असतं, बाई तसं असतं. आजकाल आहे ना सासऱ्यांना सून करताना भीती वाटते, ही परिस्थिती झालेली आहे. पण थोडंसं ना आपण आपल्याला चेंज करायला लागणार आहे, तेव्हा ती भावी पिढी सुधारणार आहे. एवढं बोलून थांबते. जे तुम्ही सगळ्यांनी माझं बोलणं ऐकून घेतलं, मी तुमची फार आभारी आहे. पण हा समाजाचा एक विचित्र होता म्हणून समजून सांगावं लागलं. धन्यवाद.
माझी मुलगी आहे, ग्रॅज्युएशन झालेली प्रणाली कैलास शिंदे, पण तिच्या हाताला थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे आज तिचं सत्तावीस वय झालं तरी अजून स्थळ नाही. त्याच्यासाठी आम्ही या ग्रुपमध्ये त्या ग्रुपमध्ये नाव टाकलं. ताईंनी जे तो योग्य सांगितलं, तुम्ही पहिले मन बघा, पहिले त्यांचं काय जुळतं ते बघा, सगळ्या गोष्टी कशा वेळेवर होतात ते बघा. का तर तिला थोडासा हाताचा प्रॉब्लेम म्हणून तिचं स्थळ जमत नाही. आज वडील इन्कम टॅक्स ऑफिसर आहे, मी चांगली वाईफ आहे, पण सगळ्या गोष्टी व्यवस्थित असून सुद्धा आपल्या मुलांचे लग्न जमत नाही. याला कारणीभूत फक्त आपण आहे. आपण आपल्या मुला मुलांच्या मनात काहीतरी चांगल्या गोष्टी शिकवा, त्यांना चांगली शिकवण द्या, त्यांना चांगलं शिकवा की भाऊ पैसा आणि सगळ्या गोष्टी नसतात, एकमेकाचे मन जुळले तर तिथूनही काही गोष्टी जुळल्या जातात. म्हणून माझं एकच सांगणं आहे सगळ्यांना की बघा, पहिले मन जुळवा, सगळ्या गोष्टी करा आणि मगच पुढे पाऊल.
वर मेळावा मध्ये जाऊ की इकडे कुठं कोणी काय सांगणार ते करू. पण आता जर त्याच्यात त्याच्या त्याला समजत नाही आपण किती करणार आहे, कुठवर आहे. आजार आहे माणसाला, कधी काय होऊ शकतं, लहान लहान मुलं आहे, त्याच्यासाठी तुम्ही आम्हाला एक मुलगी गरज आहे. कोणाकडे जरी नसेल तर सांगू शकता तुम्ही आम्हाला. जय भीम.
लक्ष्मण भोई, मुक्काम पोस्ट शेवगणा, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. मी सध्या म्हाडा कॉलनी इथं अंबड लिंक रोडला राहतो. माझी मुलगी एम कॉम झाली. आम्ही लग्नाचा काही विचार केला नव्हता आतापर्यंत, पण यावर्षी लग्नाचा विचार केला आहे आम्ही. पण कुठे स्थळ असलं तर नंबर वगैरे दिला आहे, बायोडाटा दिला आहे. जय भीम.
अपेक्षा सांगा मुलाला, अपेक्षा सांगा मुलाची अपेक्षा काय?
अपेक्षा आमचं पण तुझं नाव सांगा.
अपेक्षा म- मुलगा नोकरीला असायला हवा आहे. काही छोटा मोठा जॉब असला तरी चालेल. नऊ चार नव्याण्णव.
हो, जन्म.
माझा मुलगा विशाल सदाशिव पवार, जन्मतारीख नऊ अकरा सत्याऐंशी, इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे. सध्या तो मुंबईला कामाला आहे, टाटा टेलिकॉमला इंजिनियर आहे, इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर. त्याच्यासाठी एखादी योग्य मुलगी असेल तर सांग.
मी प्रमोद मधुकर बर्वे, मी एच एलला जॉबला आहे. मला एक मुलगा, एक मुलगी आहे. मुलगा मोठा आहे, मुलगी लहान. मी पण अं, बऱ्याच मुलं मुलींचे लग्न जमले. मला माझ्या मित्रांनी पाठवलं, लोखंडे साहेब म्हणून सिडकोचे, त्यांनी म्हणे जाऊन या म्हणे भेटायला आणि बघा त्यामुळे मी आलो आणि माझं पूर्ण संपूर्ण बायोडाटा उद्या यांच्याकडे देतो मी साहेबांकडे. मुलगा मुलाची जन्मतारीख त्यावेळी झालेली एकोणीस फेब्रुवारी. टाटा मोटर्सला डेप्युटी इंजिनियर आहे. आता सुरुवातीला त्याला वीस हजार रुपये पगार आहे आणि मुलगी बीटेक झालेली आहे, पुण्याला शिकली आणि पुण्याला जॉब लागली.